हे सगळे ब्रँडेड टॉप तुम्हाला या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहे. हा स्वतःचा आपला मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि याची प्राइस जर तुम्ही बघायला जाणार तर ही 150ची रेंज आहे, फक्त आणि फक्त 150.
अच्छा, इथं तुम्हाला सगळं फक्त 150. टॉप पण घेऊ शकतात फक्त 120ला.
माझ्याकडे जे होलसेल गोडाऊन डेपोच्या म्हणजे मोस्टली कुर्ते आहेत, नायरा ड्रेस आहेत, रेडीमेड ड्रेसेस वगैरे.
अच्छा, हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे शिळफाटा, म्हणजेच आलो आहे आपण सरस्वती टेक्सटाईल मार्केटला. तर आता आपल्याला भाऊ या इथं काय काय ऑफर आहे. आता सध्या नवरात्री येते, दिवाळी, दसरा येतो, सण सणावळ्या चालू झालेले आहेत. तर आता तुम्ही आम्हाला दाखवा, आधी तुम्ही काय दाखवणार आहे आणि नंतर इथं साड्यांचं वगैरे काय आहे ऑफर वगैरे.
नमस्कार, आज आपण दाखवणार आहोत माझ्याकडे जे होलसेल गोडाऊन डेपोच्या म्हणजे मोस्टली कुर्ते आहेत, नायरा ड्रेस आहेत, रेडीमेड ड्रेसेस वगैरे.
अच्छा,
ही तुम्हाला मी आज हे सगळं कलेक्शन दाखवणार आहोत.
आधी सुरुवातीला आपण ड्रेस वगैरे बघणार आहे.
हो, आज एक टॉप पण दाखवणार आहे तुम्हाला. तर बघू शकता तुम्ही, हे जे माझ्याकडे ब्रँडेड टॉप जे आहेत ना, हे सगळे ब्रँडेड टॉप तुम्हाला या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहे.
बरं,
हा स्वतःचा आपला मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि याची प्राइस जर तुम्ही बघायला जाणार तर ही 150ची रेंज आहे, फक्त आणि फक्त 150.
अच्छा, इथं तुम्हाला सगळं फक्त 150.
या प्राइस हा जो टॉप तुम्ही जर बाहेर बघायला जाणार तर तुम्हाला 350 400च्या रेंजमध्ये बघायला मिळणार आहे.
वा, मीडियम साईज मध्ये आहे, फुल साईजचे पण भेटतील इथं.
याच्यामध्ये तुम्हाला जी पाहिजे ती साईज तुम्हाला अवेलेबल मिळणार आहे. M, XL, XXL, 3XL, 4XL जी पाहिजे ती साईज तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल मिळणार आहे.
अच्छा, 3.
हा आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे. बघू शकता ही साईज पण याच्यामध्ये बनवलेली आहे. जर याच्यामध्ये जर कुठला टॉप तुम्हाला आवडला, जर तुम्ही स्क्रीनशॉट काढला आणि आपल्या शॉपवरती आले तोही या ठिकाणी अवेलेबल बघायला मिळणार आहे.
अच्छा, ह्यातही थोडं वाढलंय, स्क्रीनशॉट काढू शकता
आणि जर का तुम्हाला घरी बसून ऑनलाईन बिझनेस करायचा असेल किंवा शॉपिंग करायची असेल तर आपला स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉल करून विचारू शकता.
तरी तुम्ही करू आपण नंबर पत्ता तर देणारच आहे, तर तुम्ही जे आवडेल ह्या शॉपमधलं तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि त्यांना पाठवा.
आणि एक पीस घ्यायचं असेल तर सीव्हीडी पण अवेलेबल आहे आपल्याकडे.
एक पीस घेतला असेल.
एक पीस घ्यायचा आहे तर सीव्हीडी पण अवेलेबल आहे. तर नक्की एकदा सरस्वती टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट द्या.
अच्छा,
चला तर आता दुसरी एक व्हरायटी आपण दाखवणार आहोत, लॉंग टॉपमध्ये व्हरायटी बघणार आहोत. चला झापूक झुपूकमध्ये लॉंग टॉपमध्ये व्हरायटी बघणार आहोत.
ओके,
बघू शकता तुम्ही लॉंग टॉपची जर व्हरायटी बघणार तर माझ्याकडे कमीत कमी प्राइसमध्ये बघायला मिळणार आहे तुम्हाला. बघू शकता कमीत कमी प्राइसमध्ये कॉटनमध्ये चांगले ब्रँडेडचे टॉप तुम्हाला बघायला मिळणार 120च्या रेंजमध्ये, फक्त आणि फक्त 120च्या रेंजमध्ये बनवलेले आहेत.
फक्त कॉटन मध्ये. हा, बॅक साईडला बघा असं दिसेल तुम्हाला, प्युअर कॉटनचा आहे.
हो,
हा किती? 250ला.
120, 120 रुपयाला, फक्त 120 रुपयाला, फक्त 120ला तुम्ही बाहेर घ्यायला गेला तर 300 ते 400च्या रेंजमध्ये तुम्हाला हे पडणार आहे.
अच्छा, फक्त 20. ओके, इथं जर कोणी आलं आणि एकच घेतला घेता येईल.
सिंगल पीस घेतला तर ते रेट घेता येईल तुम्हाला.
बघा इथं या तुम्ही, इतर साडी कपड्यांबरोबर तुम्ही हा टॉप पण घेऊ शकतात फक्त 120ला.
हो, दुसरी एक जर व्हरायटी बघायची असेल तर तुम्हाला कॉटनमध्येच लॉंग टॉप बघायचं असेल, लॉंग kurti टाईपमध्ये बघायचं असेल तर लॉंग kurti टाईपमध्ये पण या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे.
थोडा लॉंग आहे.
याच्यामध्ये पण तुम्हाला जी पाहिजे ती साईज आपल्याकडे अवेलेबल मिळणार आहे. मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे तुम्हाला बनवून द्यायचं असेल तर बनवून पण देऊ शकतो आणि बाकीचे कलर डिझाईन्स बघणार तर भरपूर कलर डिझाईन बघायला मिळणार आहे.
आणि हे कलर बघा, सुंदर कलर आहे. पुढचं
बघू शकता दुसरी एक व्हरायटी तुम्हाला दाखवली जाणार आहे. बघू चला तर दुसरी एक kurti बघणार आहोत लखनवी टाईपमध्ये. 695ला लखनवी टाईपच्या कुर्त्याच तुम्हाला या सरस्वती टेक्स्टाईल कुर्तीचा आहे.
फक्त कुर्तीच आहे का याबरोबर काही
याच्यामध्ये तुम्हाला बघायला जातं kurti बघायला मिळणार आहे, टॉप बघायला मिळणार आहे, रेडीमेड ड्रेसेस बघायला मिळणार आहेत.
नाही?
ड्रेस
आता जे तुम्ही दाखवतायत ना यावरती काही टॉप वगैरे, म्हणजे टॉप बरोबर सगळा सेट आहे का?
सगळा सेटवाले ते पण मी आहेत, हे खाली kurties दाखवलेले आहे.
अलग आहे, फक्त कुर्तीच.
हो, सेटवाले पण तुम्हाला मी दाखवणार आहे.
ओके,
आता बघू शकता सेटवाले जर बघायचं असेल तर पूर्ण हा सेटमध्ये बनवलेला आहे.
वाव, सुंदर,
बघू शकता तुम्ही कॉकटेल पार्टी फंक्शन किंवा लग्न मॅरेजसाठी वगैरे घालायचं असेल तर असं कॉम्बिनेशन बनव.
खूपच खूपच छान आहे, एकदम फ्रेश कॉम्बिनेशन पण छान आहे.
बघू शकता ही पॅन्ट येणार आहे.
आपण लावून बघू. अच्छा, पॅन्ट पण आहे.
हो, ही पॅन्ट येणार आहे आणि असा हेवी दुपट्टा येणार आहे. बघू शकता प्युअर शिफॉनचा दुपट्टा,
तर आपण असे छान छान ड्रेस पाहिलेले आहे, यापेक्षा अजून भरपूर आहे. तुम्ही बॅक साईडला बघू शकतात की किती ड्रेस आहे. मटेरियल पण आहे का भाऊ?
ड्रेस मटेरियल पण आहे.
मटेरियल पण आहे. तर मटेरियल पण आहे आणि शॉर्ट असेल, फुल साईजचे असेल, कट साईजचे असतील, नायरा कटचे असतील किंवा अलग अलग प्रकाराचे आपल्याला इथं कॉटनचे सगळ्या प्रकारचे kurti टॉप भेटणार आहे. तर इथं या सरस्वती टेक्स्टाईल मार्केट शिळफाट्याला.
इथं आल्यावरती तुम्हाला सगळ्या प्रकारच्या साड्या, ड्रेस भेटेल, पण आपण हा स्पेशल ड्रेससाठीच काढलेला आहे व्लॉग, तर नक्की या. आणि आपण देणार आहे स्क्रीनवरती त्यांचा नंबर, पत्ता, फोन करा, जे आवडेल त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि इथं आल्यावर दाखवा. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.